भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपया विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
मी मीडिया सकारात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे की तोडून फोडून आणि काही वाक्य बसवण्यासाठी? तुम्ही टी आर पी साठी काही करता का?
तो सर्वात मोठा भिकारीचा अवलाद आहे. तो भिक कास्तकाराच्या मातं तो आज कृषीमंत्री बनला. कृषीमंत्र्यानंच म्हटलं ना, तोच तो त्या लोकांचं भीक घेऊ घेऊ तो आज एवढा मोठा झाला. अशा भिकाऱ्याले, कास्तकाराले भिकारी म्हणते. काय काही आहे चांगले लोक आपले आपले उद्योग लावून आहे. सरकारची यायला काही मदत नाही आहे. तर सरकार तर कास्तकाराच्या भरोशावर पोट भरून राहिलं, अन्नधान्य कास्तकाराचं, आणि ते मजा मोज मारते. कास्तकाराला भिकारी बनवून ठेवलं त्यानं.
हे तर वक्तव्य अगदी चुकीचं आहे. आपण शेतकऱ्यांना एक जगाचा पोशिंदा म्हणून समजलं जातो, कारण की शेतकऱ्यांनी जर पिकवलं नसतं तर पूर्ण जग झोपलं झोपलेलं राहतं. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या बाबतीत जर असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. आपण जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांना म्हणतो. शेतकरी ऊन, वारा, पाऊस, दुष्काळ काहीच पाहत नाही. एवढं कोरोना येऊन गेला पण शेतकरी कुठेच थांबलेला नाही. म्हणून ह्या शेतकऱ्यांना जर असं काही वक्तव्य केलं तर शेतकऱ्यांनी सुद्धा कुठेतरी हे मनावर घेतलं पाहिजे आणि हे शेतकऱ्यांनी पिकवणं हे थांबवलं पाहिजे.
त्यावेळेस हा तर होताही नाही, पण आता जेव्हा हा झाल्यानंतर यानं एक रुपया पीक विमा बंद केला आणि याच्यात आमच्या शेतकऱ्याची प फसव फसवगिरी झाली. आता म्हणते शंभर रुपये करा, दीड दीडशे रुपये करा. म्हणजे काय या शेतकऱ्या या शेतकऱ्याविषयी धोरण आहे का यांचं? हे जे आम्ही पिकवतो त्यातूनच आमच्याच हे हे करते. आता हे सोयाबीन, कापूस याला भाव नाही, मग हे आमचेच पैसे काढून हे आम्हाला वाटतात. ते लागवडीचा खर्च तर पुष्कळ आहे, बियाणं महाग, खत महाग,
घर प्रपंच चालवणं मुश्किल झालं.
औषधी महाग.
जमलं काही मग?
बस काही नाही, आखरी घाट्याचं चालतं आहे.
भाव भेटला मालाले?
नाही, भावच नाही. साडेतीन हजार चार हजार रुपये सोयाबीन पस्तीसशेपासून.